नमस्कार, मी मयुरी. Viral Maharashtra च्या या एपिसोडमध्ये आज आपण पाहणार आहोत छत्रपती संभाजीनगरचा लोकसभा मतदारसंघाचा इतिहास, राजकीय व सामाजिक समीकरणं. संभाजीनगर लोकसभा मतदारसंघामध्ये 6 विधानसभा मतदारसंघ आहेत. यामध्ये 3 शिंदे गटाचे आमदार, 2 भाजपचे आमदार, तर कन्नड मतदारसंघात ठाकरेंचा आमदार आहे. आमदारांच्या संख्येचा विचार केला असता या मतदारसंघात भाजप शिंदेचा खासदार येईल असे वाटत असले तरी उद्धव ठाकरे मराठवाड्यातला बालेकिल्ला सहजासहजी पडू देणार नाहीत. 1989 पासून या लोकसभेवर शिवसेनेचा भगवा फडकतोय. ठाकरे गटाचे चंद्रकांत खैरे 1999 पासून सलग 4 वेळा या मतदारसंघातून विजयी झाले आहेत. 2019च्या लढतीत मराठा आंदोलनाच्या लाटेवर स्वार झालेल्या भाजपचे केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवेचे जावई हर्षवर्धन जाधव यांनी घेतलेल्या 2,83,000 मतांमुळे खैरेंना अवघ्या 5,000 मतांनी हरवत MIMचे इम्तियाज़ जलील निवडून आले. 2019च्या लोकसभा निवडणुकीमध्ये शिवसेनेकडून चंद्रकांत खैरे हे 33,000ने लीडवर होते, तर 2014च्या निवडणुकीमध्ये शिवसेनेचे चंद्रकांत खैरे हे 1,62,000ने लीडवर होते. परंतु 2019मध्ये MIMचे इम्तियाज़ जलील यांना 3,89,000 तर चंद्रकांत खैरे यांना 3,84,000 मते मिळाली. त्यावेळच्या निवडणुकीमध्ये वेगवेगळे फॅक्टर निर्माण झाल्यामुळे चंद्रकांत खैरे कधी नव्हे ते कमालीचे घाबरलेले होते, तर दुसऱ्या बाजूला हर्षवर्धन जाधव आणि इम्तियाज़ जलील यांच्यातला आत्मविश्वास खूप काही सांगून जात होता. परंतु त्याचबरोबर काँग्रेसचे उमेदवार सुभाष झांबड यांनी सुद्धा अकेला चलोरेची भूमिका घेत आपला सुप्त प्रचार सुरू ठेवला. औरंगाबाद शहरात या चारही उमेदवारांना चांगला प्रतिसाद मिळाला. यावेळी ठाकरे गटाकडून माजी आमदार चंद्रकांत खैरे यांना तर MIMकडून इम्तियाज़ जलील यांना उमेदवारी पक्की मानली जातीये. भाजपकडून या मतदारसंघावर दावा सांगितला जातोय. भागवत कराड़ किंवा अतुल सावे हे भाजपचे संभावित उमेदवार असतील. जर मतदारसंघ शिंदेंनी मिळवला तर पैठणचे आमदार संदिपान भूमरे ही लोकसभा लढवतील. औरंगाबादमध्ये लोकसभेचा सामना हा गतवर्षीप्रमाणे तिरंगी होणार यात काही शंकाच नाही. मुस्लिम मतांचे ध्रुवीकरण होऊन ती जलील यांच्या मागे उभी राहतील, तर हिंदू मते युती आघाडीमध्ये विभाजित होतील. औरंगाबादमध्ये साधारणपणे 22% मुस्लिम मते आहेत. ती जलील यांच्या मागे राहून त्यांना साधारणपणे 3.5 लाख मते यावेळेसही पडतील. तितकीच मते युतीच्या उमेदवारालाही पडतील. काँग्रेस आणि वंचितच्या पाठिंब्यामुळे चंद्रकांत खैरे यावर्षी 4-4.5 लाखांचा टप्पा गाठून थोड्याफार फरकाने जिंकतील. वंचितचा पाठिंबा आणि आंबेडकरी मतांची गोळाबेरीज खैरेंना विजयाच्या सिंहासनापर्यंत पोहोचू शकतील का? तुम्हाला काय वाटते? कमेंट करून नक्की सांगा.